तर हे बघा आशिका आणि वहिनी बसले खेकडे पकडत. चला जाळं टाकून घेऊ. विश्वास नको दाखवू नाही. आली बरं का आशिका,
अशी का आली बघा.
मोठी रे ही.
Audio Jungle. आज चाललो आम्ही खेकडे पकडायला. बघ एवढे सगळेजण निघून चालले तर. ओ काय करायला लागले तुम्ही? खेकण्यासाठी काठ्या गराठ्या?
घरात घरात ना आज घरात ना खेकडे पकडू
हा चालते.
बरं का.
हां लांब लांब काढा जरा थोडंसं.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी पकडलेलं, त्याच्यानंतर परत नाहीच ना.
नाहीच. हां
तर चला बऱ्याच दिवसानंतर आज आम्ही चाललोय खेकड्यांसाठी. हे बघा गराट्या काढून घेतल्या आणि कोण कोण आहे बघा, वहिनी, बाई आणि आशिका, हृदय एवढे जण निघालोय. तर आज आहे ना गेल्या वर्षी लास्ट टाईमला खेकडे पकडले होते घर घरून आणि खूपच मजा येते मित्रांनो. हे बघा हे काठ्या घेतल्यात, याला आतडी बांधायची आणि त्याने खेकडे पकडायचे. चला आता डायरेक्ट नदीवर जाऊयात आणि बघू काय खेकडे भेटतात आपल्याला. कसलं भारी लोकेशन आहे बघा, एक नंबर.
काय बांधार आहे का?
तर मासे आणि खेकडे दोन्ही पकडायचे. आता जाळीसुद्धा अशी काय घेऊन आले बघा. समजा खेकडे नाही भेटले तर मासे पण आपण पकडणार आहे. चला खाली जाऊयात आता. मासे दिसत आहेत थोडे थोडे बरं का, असे मासे दिसत आहेत.
जाळ टाकणार आहे का?
हम्म जाळा पण टाकू ना, जाळा टाकून ठेवू आणि मग खेकडे पकडू.
खेकड्यांना तिकडं वरतीच हो.
हा वरतीच जाऊ ना निघत निघत. चल ना इथं ट्राय करू, बघू जाळा टाकू इथं एखाद्या वेळी मासा असतील. बघ ना कसलं भारी दिसतंय एक नंबर सगळीकडं. काय कसलं दिसतंय जंगल सगळीकडं, असं सगळं जंगल दिसतंय बघा एक नंबर. आणि मधून वाहणारी छोटीशी नदी आमची हे.
या इकडं आहेत का खरं?
हम्म. हळू ए बाई, घेशील दात पाडून सगळं. आणि गराटे तयार करतोय आणि इकडे बघ ना किती वासाने मासे बघ किती आले तिकडे.
हा बापरे, थांबा बरं मला बघू दे.
या साईडला नीट बरं पडशील, नीट दाखव बघ बरं. बघ ना कसले आलेत ना.
हा हा दिसतात.
हा दिसतं का त्याच्यामध्ये? लय तिकडे गराटे लावून ठेवले तिकडे बघ बरं.
थांबा, हे
ते त्या साईडला एक बनवलेले ना आधी, ती लावले बघ तिकडे. अरे थांबणार उदयवर नको जाव.
वासामुळे येतात का?
किती आले बघ ना महिने माझे.
हा ना, ठेवा बरं तिथंच.
हे बघ आले बघ किती जा.
हा जवळ घे, जवळ घे जरा.
हा
वास आहे ना त्याला, वास आहे.
हे बघ ना बघ मुरे बिरे फार आले तर तिकडून कसं जमावून फार ना.
हम्म.
<laughs> ते बघ गराट्या तयार करून घेतल्या दोन, वहिनीला आणि आशिकाला, आणि मी जाळ्या जाळा टाकून घेतो. चला आता हे जोपर्यंत पकडीत. हा
हाय काय?
काय रे
बाहेर धर ना, बाहेर वड, बाहेर वड ना, बाहेर ठेव ना, बाहेर बाहेर ठेव काठी, थोडी बाहेर काठी ठेव.
बाहेर बरं थोडसे. अगं ऐक ना का, ते खेकड नसेल मासे असतील ते हे करीत असतील.
हा हा नाही नाही बाहेर ठेव ना, मी बाहेर येते बाहेर.
राहू दे राहू दे तिथंच राहू दे, बरोबर आहे, राहू दे
हा
मग ती खेकडा आलेलं समजणार नाही.
राहू दे. ती एकदा ओढला ना का मग नंतर बाहेर घे.
हा हा हा
सगळी तयारी झाली मित्रांनो. दोन गराटे बनवून घेतल्या बघा, अशी का एक गराटे लावून बसले आणि वहिनी गेले तिकडे. वहिनी तर पहिल्यांदाच खेकडे पकडणार आहे, वहिनी कधी येत नाही आमच्यासोबत, पहिल्यांदाच आले. तर चला हे खेकडे पकडतायत तोपर्यंत जाळा टाकून घेऊ आपण. मळे माशांचं जाळं आणलंय, म्हणजे जर मळे मासे भेटले तर मस्तपैकी ते फ्राय वगैरे करता येतील. हा हा वहिनी तसंच, वहिनी विचारते कसं काय लावायचं ते. हा हा तसंच खाली बस तिथं आणि तसंच हे कर वहिनी. हा सम वडीत आहे डायरेक्ट जोरात बघ, पार तुला वड वाढणार नाही बाहेर, एवढं जोरात वडीत आहे ते. हा तर बघा आशिका आणि वहिनी बसले खेकडे पकडत. चला जाळं टाकून घेऊ. हृदय आहे माझ्यासोबत जाळं टाकायला मदतीला. हे बघा इकडे खालते थोडं स्थिर पाणी ना, तिकडं थोडं जरा उथळ पाणी आहे आणि हे सुद्धा आहे थोडं स्थिर पण पाणी आहे. तिकडं जिथं वाहत आहे तिकडं जाळं आपलं टिकणार नाही, तर इथं जाळं टाकूयात. ते ना किती खोल आहे का आयडिया नाही, तरी पण टाकू जाळं. अरे यार
हे.
चला हे बघा इथं जाळं टाकलं आणि मासे पण दोन तीन गुंतलेले दिसत आहेत तिथं. बघू थोडा वेळ ठेवूयात मित्रांनो. पाणी ते एकदम लय वाहत आहे, एकदम असं स्थिर वाटतंय, तरी पण जाळं एकदम वाहून गेलं. तर असे का त्यांचं काय चाललंय तिकडं ते जाऊन बघूयात. मासा आहे बरं का का नाही बाहेरून समजून नाही पण
लय लय अ वाहिनी म्हणते खेकडीला मग लाग ग बाई लवकर लाग. हम्म.
एकही नाही गुतला अजून. काढू लागा दोन तीन मध्ये बालाच्या स्वयंपाक करायचा काय काय
ते ना वाहून जात आहे का असे का?
तरी लागलेत की हो.
लागले तर लागले तर लागले तर मोठे मोठेच लागले बघा ते.
नाही दोन तीनच लागला का? हा दोन तीन. आणि एवढ्या मेहनतीने आम्ही पन्नास किलो मासे पकडलेले आहेत.
एवढे सारे मासे
<laughs> नाही का नाही? चला घ्या आता दुसरीकडे जाऊ.
वाटून घेतोय हो.
वाट वाटे घाला राहिलेत का?
चल हृदय, चल दुसरीकडे जाऊ. आज काय नुसतं दिवसभर नदीने फिरायचंय, त्याच्यामुळं इथं काय मासे लागले नाही मित्रांनो. जरा नवीन ठिकाणी आलतो खरं तर, म्हटलं या साईडला कोणी येत नसेल जास्त, त्याच्यामुळं आपल्याला मासे भेटतील, पण असं काय झालं नाही. मेन म्हणजे मासेच भेटले नाही इथं आणि खेकडे सुद्धा नाही भेटले, अजिबात खेकडे खाल्लं नाही. तर चला आपल्या नेहमीच्या ठिकाणी जाऊयात, वरती जरा नदीने वर वर जाऊयात आणि बघूयात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा, बघू अजून आपल्याला मासे भेटणारच होतं शंभर टक्के. का रे वहिनी? एवढी जण आणलेत म्हटलं मासे तर पकडायच लागणार, तर मला हानतील धरून,
गरज घेणार नाही तर.
गरज घेणार नाही मला, त्याच्यामुळं मासे पकडून द्यायला लागणार होतं. चला जाऊ आता वरती जाऊ, थोडं लांब जाऊ. थोडं लांब पकडत होते, म्हणजे त्यांना सांगितलेलं मेन म्हणजे तिथं असतात खेकडे, तर तिथं भेटले वाटतं आशिकाला. हे बघा आशिकाने इथं लावले गराटे. काय का हा
थांबा जरा, येऊन द्या बाहेर. पाण्याला हालत आहे का तसं माहित नाही वाटत.
पाण्यानं आलं तर असेल ती वडीत आहे धरून खेकड, असं थोडं बाहेर वडायचं, बघायचं ट्राय करून, अशी वडून धरते खेकड, वडून धरते. ठिकाणी अशी काय नाही इथं घरात लावले या या साईडला, आणि इथं आले बघा खेकड. अरे गेली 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 बघा, तिला कळलंच नाही ग, नाही आवाज नाही जात, पण तिला कळलं नाही ना कुठे अजून ते, नाही का वास सगळीकडे पसरलाय ना त्याचा, त्याच्यामुळे ते अशी इकडे आली ती, है ना.
त्यांना आवाज येते.
हे बघा आले बघा इकडं, गेले का अशी का ते, तुला घाबरते वाटते. इथे ना दो दोन आता हा, आणि मासे बघ ना किती आलेत ना दोनात मित्रांनो.
मासे राहू द्या वहिनी तिथं.
हे बघा इथे एक आहे या साईडला, तिकडून थोडी मोठी आली बघ तिकडे त्या साईडने आली आली.
आली आली.
अरे चांगली मोठी आहे ती, मोठी हा.
अय्यो मोठी आहो. आणि पकडा मग करा हवा.
अरे आली एक नंबर. थांब बरं का तसेच धर बरं का, तसेच धर बरं का, तसेच धर
वहिनी अशीच पकडायचं. अयो वड बघ कशी
हो, मी येऊ
तसेच
वडते रे.
का?
धर, हा धर, हा थांब थांब ओढून नको देव, थांब तिथं तसंच राहू दे, तसं राहू दे वहिनी, थांब बरं का, खाऊ दे तिला, तिला खाऊ दे, थांब बरं का, खाऊ दे बरं का.
आयुष्य. हा.
हे धर का अशी का मी पकडतो तर तर तर
द्या
किती वहिनी काय होतंय,
लागले बाबा.
धर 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 लागली म्हणजे आला तर बरोबर उचलायचं वहिनी, त्याच्या सोबतच येते बरं का ते.
खेकड लागले वहिनीला.
बघा.
हा असं का लांबून घेतो मागून.
ऐका ना, वहिनी ना
अरे अजून एक आहे, आणि दुसरी तिसरी आली, तिने पळवून लावलं रे.
हम्म
तिला पळून लावलं रे.
मोठी ना का?
आता उन्हा अरे देव तिकडे, देव तिकडे पळवून लावलं तिला.
अशी का
थांब बरं का, इकडे दे, इकडे दे, इकडे दे. तसं नाही, तसं नाही.
वडी ते. अयो वडी ते. अगं वडी ते आतमध्ये ते. वडी ते आतमध्ये ते. बघ.
वहिनीची खुशी बघा.
लांब
बघा तुम्ही. हाय हाय ना.
हो हाय का?
मोठे.
ते म्हणून चांगली वडते ग.
अहो बारीक जरी असली तरी ती तेवढीच ताकद येते.
मोठे आता त्या बारकीच ताकद आणि मोठ्याची ताकद समजते ना लगेच.
हा हा हा
आता इथं ही मोठी होती, तिनं कसली जोरात ओढलं होतं आतमध्ये, है ना?
आता हे बरोबर काढतील. व्यवस्थित काढा बाहेर खेकड. पाणी स्थिर नाही हो,
स्थिर नाही, पाणी
स्थिर नाही रे बाई,
त्याच्यामुळं मग ते खेकड पण दिसणार नाही जोर पाण्याच्या बाहेर येत नाही तोपर्यंत.
हलतंय, हलतंय ना.
असं जर स्थिर पाणी असतं ना, निवळ पाणी, तर स्पष्ट दिसते डायरेक्ट.
स्पष्ट दिसलं असतं लगेच.
हे काढणार बरोबर.
माझ्या एवढं विश्वास नाही केला आपली बाई.
ये वहिनीची बघा. ये वहिनी. आयुष्यभर
बघ म्हणते बारीक आहे, केवढी मोठे बघ बाबा.
लई मोठी रे. मला कळला होता ना ते याच्या- याच्यावरूनच.
नाही ग, आयुष्यात किती मोठे बघ ना.
हा?
वहिनी का द्या, वहिनी का
हे बघ, वहिनीनच काढली ना,
काढले. वहिनीला दार्जिन आहे बरं का
वहिनीनच आली. थांबता वहिनी, तिकडे का तिकडे घे.
उलटी उलटी
वहिनीसाठी.
कशी काय पहिल्यांदाच पकडले आता
कशी धरू, अशी धरू का?
हा
इकडं आणि इकडं.
खालच्या खालच्या साईडला जर. हा
अयो, चावणार नाही ना?
काय झालं?
हे बघा, पकडलं खेकड मी पहिल्यांदाच एवढी मोठी खेकड पकडली.
पकड. अगं काय झालं, आपण ते वाचते होतो ना सगळीकडे, त्याच्यामुळे आली.
हा त्याच्यामुळे आले.
एकदम मस्त भेटली.
हे बघा किती मोठी खेकड आहे, पहिल्यांदाच पकडली.
हा आणि मगाशापासून आहे ना एकदम भारी वातावरण होतं मित्रांनो, आणि अचानकच पाऊस आला बघा. तर आता बाजूला येऊन थांबलोय आणि अशी का तिकडंच खेकडे पकडण्याचा प्रयत्न करते पलीकडच्या साईडला बघा तिकडं. ए भिजू नको अशी का लय गार लागेल. हा ठीक आहे, थोडा थोडा येतोय पाऊस. बहीण थांब इथंच बरं का. जाळ्याला काय मासे भेटले नाही आपल्याला, एक कोळच भेटलाय मोठा बघ, ते मध्ये आहे ना इकडे ते मध्ये.
पुढे इथे इथे इथे
थांब सर, नको नको उलटा पालटा करू, तसं जाळा गुतल.
कोळसे इथे आहे,
हां हा एक
इथे
दाखवा ना. बापरे किती मोठी पकडले बघा त्याने. हा ना,
अशी काय, अशी काय ऐक ना, जवळून घे जरा.
हा
बारीक आहे बघ.
हा कसले खाते बघा ना, कशी ओढून घेते बघा ना.
हा ना बघ.
पकडा पकडा, मोठी आहे, पकडा. हलू नका, काठी घेऊ दे तिला जरा जवळ.
मगाच एवढीच आहे रे, चांगली साईज आहे.
हा लागत होते का? आता तिथंच ठेवून आलेत का?
हा तिथंच ठेवणार आहे.
परत जाणार आहेत?
हा मग तिथं असणार आहे अगं खेकडे.
याचा वास निघून नसेल गेला ना?
नाही नाही, हे बघ,
वास घेऊन बघा ना.
अयो केवढे मोठे बघ.
हा ना, थांबा बरं का, मला येऊ द्या तिकडे.
हे बघ खास कर, मस्त चांगली साईज आहे, एकदम मोठी.
हा
हे बघ
अरे
तर
कसले.
बापरे,
जुनी आहे ना,
हा
मोठे मोठे ले,
जुनी खेकडे काय.
दोन भेटल्या पण दोन्ही पण मस्तच भेटल्या ना, एक नंबर.
मोठे मोठे दादा. अजून
चांगलं
हा
दोन तीन भेटले का आपली भाजी झाली.
भाजी झाली खरंच.
आपली नाही, मी खात नाही.
हा
नाही खरंच लय एकदम भारी.
अं,
दादांना खायचेत ना.
हिच्या खाली बघितलं का? असं का हिच्या खाली बघू जा.
नाही तिथं नाही पाहिले.
हा बघितले का? तर मित्रांनो पलीकडच्या साईडला आलो, जिथं मी दोन तीन खेकडे एकाच ठिकाणी भेटले आम्हाला. म्हणजे मी चालतोय एकटा आणि मलाच भेटले म्हणजे एकाच ठिकाणी. आणि आशिकांती पलीकडच्या साईडला होते. तर हे बघा आशिकाला पण घेऊन आलो या साईडला, कारण मेन म्हणजे ते दिसलंच नाही. मग खेकडी पकडल्या मी, पण तुम्हाला दाखवता नाही आलं. तर त्यासाठीच आता आशिकाला घेऊन आलोय कॅमेरामन सोबत. पण आता असं होईल का खेकडच नाही भेटायची नाही का ना? <laughs> ब हा नाही ला थांबा का बघतो.
नाही लागल लागल बघा बरं काठी तुमची. हे आणि वहिनी बघा कसे खेकडे पकडते. येड लागल्यासारखंच आहे ना हे का वहिनी? नाही राहू दे, थांबा ना, आपण अजून बनवू.
छोटी साईज आहे. ए हे सोडू का?
नको राहू दे, थांबा म्हणते ते.
गराटी लईच कुठून दिली. अरे वा,
बापरे, तुम्हाला येते बरं का पकडता.
हा फक्त एकदा ना ती लागली बाय नाही का त्याला.
हा आणि मोठे खेकडे सोडत नाही लगेच.
सोडत नाही लगेच, सोडत नाही मोठे.
हा हा
काय ना
एकदा आली ना त्याच्या याच्यात, हे बघ चांगले.
हा दिसते ना.
मगाशी पण मगाशी याच्यापेक्षा सगळ्या मोठ्या झाली किती.
त्या तिन्ही चारही मोठ्या चार आहेत ना त्या.
हा एवढी आहे बघ.
हा. माझी दाखव किती मोठे.
अरे चांगली
वहिनीला वहिनी दाखवत होते, वहिनीला चावली, वहिनीला फेकूनच दिली.
वहिनीनं ती काठी फेकून दिली आणि खेकडं फेकून दिली डायरेक्ट.
खेकडा फेकून दिली.
वहिनीची जाहिरात आहे बाबा.
ट्रॅप सुद्धा आणलेत मित्रांनो आपण संध्याकाळी लावायला, पण बघू पाऊस पडतोय सारखाच. असाच पाऊस पाऊस राहिला ना तर संध्याकाळी पाणी वाढू शकते.
दुसरी होती बरं का अशी का, तिला आहे ना, तिला पळवून लावलं डायरेक्ट येऊन असं नाही का, तिकडं पळाली ते.
ही ही वेगळे आले. <laughs>
मी फोन बोलताना तिकडं पळाली, म्हटलं काय झालं नाही का तिला.
हा हा
मी नाही म्हणून दसकन पकडलं बघ ना तिकडे.
फक्त आता घालू नका.
माहित नाही लगेच होतोय का कसं काय म्हणते बघ ना.
आ?
तिला खाऊ दे तिला थोडासा, है ना.
हम्म.
येऊ दे येऊ दे त्याच्यावर. इकडे दुसरी आली, दुसरीच आली इकडून, दुसरीच आली याच्यावर.
कुठून? त्याच्यावर का?
हा
तिकडे <laughs> तिकडे दिसतच नाही.
तुला दिसतोय का नाही तुला?
दिसते आता, आता दिसले.
हा ती दुसरीच आली.
ही छोटी. बरं घ्या तिला पकडून.
हा
ऐकलं का? ती लय जबरदस्त होती हो.
ती लई मोठी रे, येते का नाही काय माहित नाही.
हो द्या. हा ना, येईल येईल.
हे बघ हे.
दोन वेळा गेली ना मध्ये.
हा ते ना असे हे सोडून येत नाही डायरेक्ट रे.
वहिनी या इकडे जरा, त्यांना मदत करू लाग.
आहे का नाही तिथं? दिसतंय का तुला तिथून?
नाही अजून. अशी खेकडे ते डायरेक्ट यायचं म्हणलं की.
<laughs> असे आले का मग मजा येते का नाही?
हा
बारीक लगेच येतं ना अगं, मोठी साईज असेल ना ते बरोबर लगेच येत नाही बघ.
मोठी येणार ना का लगेच? मग तरी मस्त साईज आहे.
चांगली साईज आहे पण. घरी आलो मित्रांनो. आमचा प्लॅन होता की नदीवरच स्वयंपाक करायचा, पण पावसाने एवढा त्रास दिला ना की बास रे बस, सारखाच पाऊस येत होता आणि नंतर नंतर असं बसायला पण जागा नव्हती कुठं असं नाही का व्यवस्थित, त्याच्यामुळे आता घरी आलो. तर चला आता <clears throat> अशी का होतून दाखवते आपल्याला किती खेकडे भेटलेत. जास्त नाही भेटले, काय पाच सहाच असतील ना कशी का, पाच सहा सात काहीतरी आहे. तर मेली काय ते एक बघा मस्तपैकी पाच सहा खेकडे भेटलेत. आता मस्त अशी त्याला रस्सा बनवायला सांगतो याचा, एक नंबर. हां अशी का. चल मित्रांनो, रेसिपी बनवायची होती खरं तर नदीवरच बनवायची होती, पण पाऊस आहे ना, आज अचानकच पाऊस आला, त्याच्यामुळं न नदीवर जमलं नाही. आणि घरी तर आता काय जमणारच नाही, कारण घरी आता पाव <clears throat> पावसामुळं लाईट पण नाही, दोन तीन दिवसापासून लाईटच नाही. चला तर मित्रांनो भेटूयात असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.